या देशाचे गृहमंत्री, टाकून दिलेला नीच वृत्तीचा माणूस अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरलं आणि बाबासाहेब आंबेडकरांचाच नव्हे तर या देशातील तमाम 18 गटपगड जातीचा आणि बहुजन समाजाचा त्यांनी अन्याय अपमान केलेला आहे. म्हणून त्या निषेधार्थ आम्ही अमित शहाच्या निषेधात आणि ज्या ठिकाणी परभणी या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान शिल्पाची माते पेरू सैतानाने विटंबना केली, त्या विटंबनेच्या निषेधार्थ आणि परभणी बीड येथील सरपंच देशमुख नावाचे होते, त्यांची हत्या झाली, त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आज पूर्ण भीमसैनिकाच्या वतीनं परांडा शहरामध्ये मोर्चा काढलेला आहे. आणि त्या मोर्चामध्ये आम्ही मागणी केलेली आहे, जो मनुवाद मनोरुग्ण जे म्हणतात ती पुतळ्याची विटंबना करणारा, तर अशा मनोरुग्णाला गोळ्या घालूनच मारायला पाहिजे, त्याला तिथं ठेवून काय उपयोग आहे? ती जर येडा असेल तर येडा अशा खोडी करतो, पुन्हा भारत पेटतो. म्हणजे या पूर्ण घटनेचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी तहसीलदारकडे मोर्चा काढलेला आहे आणि त्या मोर्चाच्या मागण्या आम्ही तहसीलदार साहेब परांडा यांना दिलेल्या आहेत. आमच्या मागण्याची ती दखल घेतील आणि त्यांनी घ्यावी अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. पण या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवाला आणि विटंबना करणाऱ्या नीच हरामखोर वृत्तीच्या लोकांना या ठिकाणी इशारा देतो, इथून पुढे जर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची, पुतळ्याची, शिल्पाची जर कुणी विटंबना करण्याचा जर प्रयत्न केला तर त्याला या महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरू देणार नाही, असं या ठिकाणी इशारा देतो. जय.